स्वच्छ, सुंदर आणि नगण्य प्रदूषण असलेल्या जगातल्या सर्वात आनंदी देशाच्या सफरीवर आम्ही आलोय. जागोजागी अशा फ्रेम्स आमच्या स्वागताला हजर आहेत. नजर जाईल तिथवर हाच नजारा दिसतोय. थिंपूपासून अवघ्या एक किलोमीटरवर असलेल्या जंगशी हॅन्डमेड पेपर फॅक्टरीकडं आता आम्ही निघालोय. हॅलो, मी Dhanraj Kharatmal.
आता आपण जंगशी हॅन्डमेड पेपर फॅक्टरी इथं आहोत. म्हणजे थिंपूमधली या ठिकाणी हाताने कागद तयार केला जातो. तर ते कागदाची फॅक्टरी आता आपण बघणार आहोत. चला माझ्याबरोबर.
कागद बनवण्याची परंपरा जपण्यासाठी एकोणीसशे नव्वदमध्ये हा कारखाना भूतान सरकारनं स्थापन केला आणि नंतर भूतानी पारंपरिक हस्तनिर्मिती कागदाच्या उच्च गुणवत्तेसाठी आणि डिझायनिंगसाठी जपानमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या श्री नोरबू तेंजिन या खाजगी व्यक्तीनं हा कारखाना सरकारकडून विकत घेतला. खरं तर जंगशी या शब्दाचा अर्थ नैसर्गिक असा आहे, म्हणूनच या कारखान्याचं नाव जंगशी हॅन्डमेड पेपर फॅक्टरी असं ठेवण्यात आलं आहे. या पेपर फॅक्टरीमध्ये कच्च्या मालापासून ते तयार उत्पादनापर्यंत कागद निर्मिती प्रक्रियेमध्ये गुंतलेल्या सर्व प्रक्रिया पर्यटकांना पाहता येतात. डॅफने पॅपेरी नावाच्या झाडांची साल या हौदात चोवीस तास भिजवून ठेवण्यात येते. त्यानंतर ती चार तास उकळली जाते. नंतर शिजलेली साल धुवून त्याचं वर्गीकरण करून मशीनने त्याचा लगदा तयार केला जातो. त्यानंतर हा लगदा एका टबमध्ये पाणी आणि हिबिस्कस वनस्पतीच्या मुळापासून बनवलेल्या वनस्पतीच्या स्टार्चमध्ये योग्य प्रमाणात अशा प्रकारे घुसळून मिसळण्यात येतो आणि नंतर हाताने एका वॅटमध्ये बांबू स्क्रीन फिल्टर असलेली एक लाकडी चौकट अंदाजे दोन बाय तीन फूट आकाराची या लगदा आणि स्टार्च मिश्रणाच्या वॅटमध्ये बुडवली जाते आणि मिश्रणाचा म्हणजे तंतूचा पातळ थर पडद्यावर समान रीतीने पसरू देण्यास खालीवर केला जातो. मिश्रणाचा पातळ थराने झाकलेला पडदा या पद्धतीने लाकडी चौकटीतून हळूवार काढला जातो. ही प्रक्रिया वारंवार केली जाते. अशा प्रकारे प्रत्येक दिवशी सुमारे दीड हजार कागद हाताने बनवण्याची प्रक्रिया या ठिकाणी निरंतर चालते. या ठिकाणी असलेल्या तीन हौदामध्ये कामगार दिवसभर काम करत असतात. अत्यंत कष्टप्रद असे हे हाताने कागद बनवण्याचे काम या ठिकाणी पर्यटकांस अगदी जवळून पाहता येते.
बांबूची चौकट काढल्यानंतर कच्च्या कागदाच्या ढिगावर ती चौकट ठेवून त्या चौकटीवरचा तंतूपासून बनलेला कागदाचा पातळ थर अगदी अलगदपणे काढून ठेवला जातो. असा ढीग रचल्यानंतर त्यातलं उरलं सुरलं पाणी निथळून जातं. त्यानंतर त्या कागदाची प्रत्येक शीट वेगळी केली जाते आणि कोरडे होण्यासाठी गरम पृष्ठभागावर पसरली जाते. झाडाच्या सालीपासून सुरू केली जाणारी ही प्रक्रिया पाहताना एक वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो. सालीतील तंतूचं लगद्यामध्ये रूपांतर करणं, लगद्याचं ओल्या कागदात स्क्रीनिंग करणं, ओले कागद कोरड्या भिंतीवर टांगणं आणि नंतर कागद कापून त्याला रंग देणं हे पाहणं मनोरंजक आहे. या पारंपरिक कागदाला देशो म्हणून ओळखलं जातं. पर्यटक या कारखान्यात कागद निर्मितीची संपूर्ण प्रक्रिया पाहू शकतात. अशा प्रकारे कागदाची एक शीट तयार करण्यासाठी प्रत्यक्षात तीन दिवस लागतात. बुडवणं आणि स्विशिंग करणं हा त्याचाच एक भाग आहे. झाडांची साल काढण्यापासून आणि सालीच्या पट्ट्या चोवीस तास पाण्यात भिजवण्यापासून प्रक्रिया सुरू होते. नंतर साल उकळून धुतली जाते आणि साफ केली जाते. चांगले बारीक तंतू खराब तंतूपासून वेगळे केले जातात. तंतूंना मशीनने क्रश करून त्याचं रूपांतर लगद्यामध्ये केलं जातं. पूर्वी तयार केलेल्या कागदाच्या शीटच्या शीर्षस्थानी कागदाची नवीन शीट सोडली जाते. ही प्रक्रिया वारंवार केली जाते. कागदाची प्रत्येक शीट हळुवारपणानं एकामागून एक काढली जाते आणि उभ्या इझेल प्रकारच्या बोर्डावर सुकविण्यासाठी टांगली जाते. त्यावर ब्रश फिरवून प्रत्येक कागदाचा तुकडा स्वच्छ केला जातो. ही प्रक्रिया अत्यंत वेळखाऊ आहे, पण या ठिकाणी निगुतीनं केली जाते. नंतर वाळलेल्या कागदावर प्रक्रिया केली जाते. रंगीत किंवा अंतिम उत्पादन तयार करण्यासाठी मुद्रित केले जातात. या फॅक्टरी कंपाऊंडमधील एका लहान गॅलरीत हस्तनिर्मित कागद, कार्ड, नोटबुक, लिफाफे, कॅलेंडर, स्क्रोल, कागदी पिशव्या आणि वॉल आर्टची पत्रके प्रदर्शित करून विकले जातात. कागद उत्पादनांमध्ये वेगवेगळ्या आकाराचे आणि रंगाचे लेखन कागद, photo album, journal, greeting cards, लिफाफे, calendar, scroll, wrapping paper, कागदी पिशव्या आणि बरेच काही समाविष्ट आहे. जंगशी हॅन्डमेड पेपर फॅक्टरीमध्ये किंवा थिंपू आणि भूतानमधील इतर भागात अनेक दुकानामध्ये कागदाची उत्पादनं खरेदी केली जातात.
परंपरेनं या कागदांचा उपयोग भिक्षूंना प्रार्थना ग्रंथ आणि हस्तलिखितासाठी होतो. गंमत म्हणजे हे कागद ताज्या रंगाचे दिसावेत म्हणून भूतानच्या सुक्या मिरच्या, फुलांच्या पाकळ्या, गवत आणि इतर अनेक घटक देखील त्यात वापरण्यात येतात. पर्यटक स्वतःचे घटक निवडून त्यानुसार डिझाईन आणि पोत तयार करून घेऊ शकतात. तसेच स्मृतिचिन्ह म्हणून स्वतःचे काही कागदसुद्धा बनवू शकतात. साध्या हातानं तयार केलेले कागद अमेरिका, युरोप, जपान, भारत आणि नेपाळमध्ये निर्यात केले जातात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.